नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur सह राज्यातील पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी नवनवीन प्रकल्प राबवणार. पालकमंत्र्यांची यादी दोन दिवसात जाहीर होईल. नूतन पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. जादा परतावा मिळवून देण्याचा आमिष दाखवून डॉक्टरांची एक कोटीची फसवणूक. इचलकरंजीतील घटनेप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल. पोल्ट्री फार्मसह चार चाकी वाहनावर छापा टाकून गोवा बनावटीचं पाच लाख दोन हजाराचं मद्य आणि दोन लाखांचं वाहन जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची मौजे हडलगे इथं कारवाई. सामाजिक सलोखा आणि सौहार्दाचं वातावरण टिकवण्यासाठी नव्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीची गरज, ज्ञानेश्वर मुळे यांचं प्रतिपादन. Channel B ला समाज प्रबोधन पुरस्कार प्रदान. आणि येत्या दोन दिवसात पुन्हा हवामान बिघडणार. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये चोवीस आणि पंचवीस डिसेंबरला किरकोळ प्रमाणात पाऊस आणि ढगाळ हवामानाचा अंदाज.